जलजीवन मिशनमध्ये खुलेआम सुरू असलेल्या भ्रष्टाचाराला आता वाचा फुटली आहे. कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर या योजनेतील भ्रष्टाचाराची लक्तरं ही DPC मध्येच आमदारांनी काढली होती आणि त्यानंतर सीओंना कारवाई करण्याशिवाय पर्याय नव्हता. आता पहिला बळी घेतलाय तो एका ठेकेदाराचा. खरं तर जलजीवनमधील जो काही भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचाराला सगळ्यात आधी मशाल चॅनलने आणि मशाल वृत्तपत्राने वाचा फोडली होती. योजना पूर्ण करायच्या असतील तर या योजनेमध्ये जो काही भ्रष्टाचार सुरू आहे, खुलेआम टक्केवारी वसूल करणं जे सुरू आहे ते थांबवलं गेलं पाहिजे असं आम्ही सांगितलं होतं. मात्र झेडपीच्या लाचखोर सीओनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांच्या भ्रष्ट कारभारामध्ये जिल्हा परिषदचे अध्यक्ष तेही सहभागी झाल्याने त्यांनीही हात मारायला सुरुवात केली. टक्केवारीचं स्तोम माजलं, टक्केवारीचं वाटप होऊ लागलं आणि ठेकेदारांना मोकळं रान मिळालं. आणि त्याच्यामुळे सुमारे 80% योजना ह्या बंद अवस्थेत आहेत किंवा त्या अपूर्ण अवस्थेत आहेत. त्या पूर्ण कधी होतील हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा परिषदेच्या सीओंनी हातात हात घालून टक्केवारी घ्यायला सुरुवात केल्यानंतर जो काही भ्रष्टाचार झाला त्याला पारावार उरलेला नाही. जे जलजीवन मिशनच्या कुठल्याही ठेकेदाराला जर विचारलं, म्हणजे आता ठेकेदारांवर कारवाया होत आहेत, पण ह्या कारवाया करणाऱ्यांनी आतापर्यंत किती पैसे मोजून घेतलेत याचा हिशोबही एक दिवस जर ठेकेदारांनी दिला तर या सीओंना आणि अध्यक्षांना घरी बसावं लागेल. एवढी वाईट परिस्थिती या जल जीवन मिशनची या लोकांनी केलेली आहे. जे आम्ही सतत सीओवर ज्या पद्धतीने आरोप करत होतो, पुराव्यानिशी बोलत होतो, त्या सगळ्याचे धागेदोरे हे मंत्रालयामध्ये होते आणि त्याच्यामुळं मंत्रालयाचा अभय असल्याने आमचं कोण काय वाकडं करतो या मस्तीमध्ये सीओ होते. मात्र भ्रष्टाचार वाढला, 100 अपराध भरले, खुल्लम खुल्ला सुरू असलेला भ्रष्टाचार हा चव्हाट्यावर आला. जिल्हा नियोजन समितीमध्ये त्याचे अक्षरशः वाभाडे निघाले आणि त्याच्यानंतर जे काही उघड झालं ते झाकण्यासाठी सीओंनी आता ठेकेदारांवर कारवाईची कुऱ्हाड चालवायला सुरुवात केलेली आहे. DPC मध्ये जो आवाज उठवला गेला त्यानंतर पहिला बळी सीओंनी आता मितेश मालवानी या बड्या ठेकेदाराचा दिलेला आहे. खरं तर ही कारवाई थातूर मातूर स्वरूपाची आहे. म्हणजे खरं तर हा सीओंचा लाडका ठेकेदार आहे, कारण या एकाच ठेकेदाराला सीओंनी चक्क 48 कामं दिली होती.
आणि आता कारवाई करण्याची वेळ आल्यानंतर त्यांनी एकाच कामावर कारवाई केली आहे. काल परवाच दिनांक 31 जुलै रोजी सीओंनी एक आदेश काढलाय आणि त्या आदेशामध्ये नितेश मालवानी नावाच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं गेलंय. जव्हार तालुक्यातील न्याहाळे येथील एक आश्रमशाळा आहे, शासकीय आश्रमशाळा. या आश्रमशाळेला पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी नितेश मालवानी यांनी घेतली होती. त्यांना ते काम दिलं होतं, मात्र त्यांनी ते काम हे वेळेत पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून त्यांच्यावर ठपका ठेवून त्यांना 1 वर्षाकरता ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. हे काम ठेकेदाराकडून काढून घेतलेलं आहे. 10% दंडही त्यांनी लावलेला आहे आणि हे काम दुसऱ्या ठेकेदाराला देण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मालवानी नावाच्या ठेकेदारांनी हे काम 6.87% दराने घेतलं होतं. 80 लाखांचं हे काम होतं. 17/12/2021 रोजी त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आली होती. काम पूर्ण करण्याचा कालावधी हा 5 महिन्यांचा होता. मात्र ऑगस्ट 2024 उघडलं तरी त्यांचं ते काम पूर्ण झालेलं नाही आणि त्याच दरम्यान त्यांना 34 लाखांचं पेमेंटही देण्यात आलेलं आहे. जे काम पूर्ण नाहीये, मात्र जेवढं काम झालं असेल, त्यांनी केलं असेल, त्याचं 34 लाखांचं पेमेंट त्या ठेकेदाराला दिलं गेलं होतं. या ब्लॅकलिस्टमध्ये, या आदेशामध्ये जे काही सांगितलंय त्याच्यातली गंमत अशी आहे की त्या आदेशामध्ये लिहिलंय की आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, तारखा टाकलेल्या आहेत. म्हणजे खरं तर ठेकेदार सीओंच्या कोणत्याच पत्राला जुमानत नाहीत. एकदा का तुम्ही ठेकेदारांकडून खुलेआम पैसे घ्यायला लागलात, टक्केवारी वसूल करायला लागलात की ठेकेदार तुमची मोजमापं काढायला सुरुवात करतात, तुम्हाला इज्जत देणं बंद करतात, तुम्ही लाचखोर आहात असं समजून ते तुम्हाला भाव देत नाही. इथेही तेच झालंय. म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही नितेश मालवानी यांनी साधं उत्तरही त्यांच्या नोटिसाला दिलेलं नाही, असं हे आदेशामध्ये सीओ म्हणतायत की आम्ही एवढ्या वेळा पत्रव्यवहार केला जिल्हा परिषदेने, पण एकदाही त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. म्हणजे एका ठेकेदाराने अक्षरशः ही झेडपीची लायकीच काढलेली दिसते. आता असा एक ठेकेदार नाहीये, सगळेच ठेकेदार हे सीओंना जुमानत नाहीत. किती पैसे पाहिजेत ते घ्या, बिल काढा, हा रोखठोक त्यांचा सवाल असतो.
त्या पद्धतीने आतापर्यंत चालत होतं. मात्र पाप उघडकीस आलं. DPC मध्ये सीओंना पालकमंत्र्यांनी धाऱ्यावर धरलं. आमदारांनी झेडपी मधील गैरव्यवहाराची जी काही लक्तरं होती ती पालघरच्या वेसीवर टांगली. अगदी भर सभेत सगळ्या अधिकाऱ्यांच्या समक्ष सीओची इज्जत काढली गेली आणि त्यानंतर या ठेकेदारावर कारवाई झालेली आहे. खरं तर कारवाई करण्याची यांची हिंमत नाही आहे. एवढ्या वाईट पद्धतीने या योजनेमध्ये या लोकांनी पैसे खाल्लेले आहेत. जे अगदी 4-4 नोटिसा देऊनही कुठलाही ठेकेदार त्या नोटीसला साधं उत्तरही देत नाही आणि तरी सुद्धा ठेकेदारांवर कुठलीही कारवाई होत नव्हती. अखेर DPC मध्ये जे घडलं त्यानंतर आता कारवाई करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे खरं तर पूर्ण जिल्ह्याची विनंती अशी सीओंना आहे की जर ठेकेदारांकडून कामं पूर्ण करून घ्यायची असतील तर त्यांनी जे काही 20-25% मोजलेत, जी टक्केवारी दिली ती त्यांना परत करा, त्यावेळेस ते तुम्हाला जुमानतील आणि त्याच्यानंतर तुम्ही कठोर कारवाई करू शकाल. त्या योजना पूर्ण घेऊन सुरू होतील, नाहीतर याच्यातली कुठलीही योजना पूर्ण होणार नाही. कारण प्रत्येक बिलाला एका सामूहिक पद्धतीने दरोडेखोरी करावी तशी दरोडेखोरी ही जिल्हा परिषदमध्ये सुरू आहे. म्हणजे वाटेकरी त्याच्यामध्ये ठरलेले आहेत कोणाला किती टक्के काय टक्के. म्हणजे जिल्हा परिषदच्या अध्यक्षासाठी जी टक्केवारी काढली जाते त्याच्यासाठी वेगळा माणूस नेमलेला आहे आणि त्याच्याकडे पैसे ठेकेदारांनी द्यायचे तेव्हा ती बिलं निघतायत. एवढ्या घाणेरड्या पद्धतीचे व्यवहार झेडपीमध्ये याच्या आधी कधीही सुरू नव्हते, ते तुम्ही सुरू केलेले आहेत, ते बंद करा, तेव्हाच या योजना पूर्ण होतील. विशेष म्हणजे आज ज्या ठेकेदारावर हे सीओ कारवाई करण्याची तयारी दाखवतात, ब्लॅकलिस्टची नोटीस देतात, त्याच ठेकेदाराला 67 कोटींची 48 कामं अगदी नियम डावलून याच सीओने दिलेली आहेत. म्हणजे एका ठेकेदाराला त्याचं जर रजिस्ट्रेशन 1 कोटीचं असेल तर त्याला 5 पटीत कामं द्यावीत, म्हणजे 1 कोटीच्या रजिस्ट्रेशनला 5 कोटी. इथे मात्र ती कामं 48 कामं एकाच ठेकेदाराला दिलेली आहेत. हा नितेश मालवानी जो आहे त्याच्या नावावर 50 कामं जी आहेत, म्हणजे 50 कोटी 64 लाख रुपयांची एकूण 34 कामं त्याला दिलेली आहेत. म्हणजे 50 कोटी रुपयांची 64 लाख, 50 कोटी 64 लाख रुपयांची कामं ही त्याला दिली गेली आधी 34 कामं. आणि त्याच्यानंतर आयुष कंस्ट्रक्शन आणि नितेश मालवानी यांच्या संयुक्त नावावर 14 कोटी 48 लाख रुपयांची पुन्हा 10 कामं त्यांना दिली गेलेली आहेत. म्हणजे एकूण त्याचा जर हिशोब केला तर तो 48 ते 50च्या दरम्यान जातो. म्हणजे एवढी कामं एकाच ठेकेदाराला या सीओने दिली कशी, हा मोठा प्रश्न आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे. आता या सगळ्या 50 कामांपैकी फक्त एकाच कामावर कारवाई करून आम्ही काहीतरी करतोय हा दाखवण्याचा हा खरं तर प्रयत्न आहे. सीओंना जर खरोखरच कारवाई करायची असेल तर त्यांनी आतापर्यंत जेवढ्या नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि जे नियमात आहे पहिली नोटीस दिल्यानंतर काय, दुसरी नोटीस दिल्यानंतर काय आणि तिसरी नोटीस दिल्यानंतर काय, त्याचा नियम वाचावा आणि त्यानंतर कारवाईची कुऱ्हाड चालवावी. मात्र ती हिंमत आता तुमच्यामध्ये राहिलेली नाही, कारण तुमचे हात बरबटलेले आहेत. 2021 मध्ये सुरू झालेली ही योजना 2025 उजाडेल तरीही पूर्ण होणार नाही. म्हणजे पालघर जिल्ह्याचं हे दुर्दैव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही महत्वाकांक्षी योजना आणली, जवळपास 1000 कोटी रुपये मंजूर केले, आणखीन आता 500 कोटी देत आहेत, आणखीन 500 कोटी दिले जातील. म्हणजे साधारणतः 2000 कोटी रुपये खर्च करून पालघर जिल्ह्यामध्ये म्हणजे 8 तालुके आहेत, छोटे तालुके आहेत, त्यांनाही जर तुम्ही पाणी पुरवू शकत नसाल, एकाही गावामध्ये जर पाणी पोहोचू शकत नसाल तर तो तुमचा पराभव आहे. आणि म्हणून जिल्हावासियांची मागणी आहे की या योजनेचे 3 तेरा वाजवणाऱ्या सीओनवर कारवाई झाली पाहिजे. ठेकेदारांवर होईल तेव्हा होईल, पण पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे सीओ भानुदास पालवे यांची चौकशी झाली पाहिजे की गेली 3-4 वर्ष हे नेमके जिल्हा परिषदमध्ये काय करतायत, काय योजना पूर्ण झालेल्या नाहीत, या संदर्भामध्ये विचारणा केली गेली पाहिजे. आणि ठेकेदारांची ज्या पद्धतीने आता लाड पुरवले गेले होते ते लाड बंद करावेत आणि तात्काळ कारवाईची कुऱ्हाड चालवून ह्या योजना पूर्ण करून घ्याव्यात असं जिल्हावासीय म्हणतायत. सीओंनी आता तरी भानावर यावं, तालावर यावं आणि जे काही टक्केवारी राज सुरू आहे प्रत्येक योजनेमध्ये ते बंद करावं.